ओम शांती. आजच्या मराठी मुरलीची तारीख आहे 12/2/2025. आजच्या मुरलीमध्ये बाबा सांगतात, माझ्या गोड मुलांनो, तुम्ही खूप मोठे व्यापारी आहात, म्हणजे जोहरी आहात आणि तुमच्याकडे अविनाशी ज्ञानरत्नाची बाबा खूप खूप मोठी झोळी भरून देत आहे. तुम्ही स्वतःही भरायची आहे आणि तुम्ही इतरांचीही ती झोळी भरवायची आहे. आज बाबा विशेष आपल्याला प्रश्न विचारतात, मुलांनो, आपल्याला आपलं जीवन कवडीपासून हिऱ्या समान बनवायचं असेल तर आपणच आपली कोणत्या गोष्टींपासून संभाळ केली पाहिजे? तर आपल्या सर्वांना माहीत आहे, को संग बोरे, सत्संग तारे. नेहमी जो कुसंग आहे त्याच्यापासून आपण स्वतःला सेफ ठेवलं पाहिजे. सत्संग नेहमी तारत असतो आणि कुसंग नेहमी वाईट मार्गाला नेत असतो. बाबांचा संग म्हणजे आपल्या सर्वांची गती आणि सद्गती करण्याचा मार्ग आहे. बाबा आपल्याला नेहमी सांगतात, मुलांनो, बुद्धीमध्ये हे पक्का ठेवा की मला श्रेष्ठाचारी बनायचं आहे, संपूर्ण निर्विकारी बनायचं आहे, संपूर्ण पावन बनायचं आहे, कारण मला पावन दुनियामध्ये जायचं आहे. रावणाने येऊन आपल्या सर्वांना पतित बनवलेलं आहे आणि बाबा येऊन आपल्या सर्वांना पावन बनवण्याचा बाबांनी विडा उठवलेला आहे. तर बाबांची आशा पूर्ण करण्यासाठी बाबा आपल्याला सांगतात, मुलांनो, तुम्ही ह्या कलियुगी दुनियामध्ये राहून देखील जसं गुलाबाचं फूल असतं तसं खुशबूदार फूल मला बनवून दाखवा. हे 5000 वर्षाचं चक्र आहे, परंतु आपल्याला इतकं सहज आणि इतकं जवळ बाबांनी केलं की बाबा म्हणतात, मुलांनो, आज आणि उद्या, म्हणजे आज और कल, इतकं जवळ आपल्याला ते वाटतं की आज मी संगमयुगावर आहे आणि उद्या मी सतयुगात जाणार आहे. बघा किती छोटा आणि चांगला मार्ग आहे की आज आपण जे पण काही चांगलं कर्म करू त्याचं फळ म्हणजे निश्चित आपल्याला सतयुगाचा वरसा मिळणार आहे, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला प्रारब्ध मिळणार आहे. बाबा दुसरी एक गोष्ट आपल्याला खूप सुंदर सांगतात की जो ज्ञानवान बच्चा असेल तर तो खुशबूदार फूल स्वतःही बनेल आणि तो इतरांनाही बनवेल.
बाबा आपल्याला सांगतात की मुलांनो, असं समजा की मी तुमच्या कायम कायम बरोबर आहे. जेव्हा आपली स्मृती बाबांकडे नेहमी राहते तेव्हा बाबांनाही आपली मुलं कायम कायम आठवतात. असं म्हणतात ना, दिल से दिल खिंचती है, प्यार से प्यार मिलता है. मग आपण बाबांना प्रेमाने आठवण केली तर बाबा देखील आपली आठवण करत असतात. आणि जर एक दिवस जर आपण कधी आठवण नाही केली, मुरलीला नाही आलो, बाबांच्या क्लासमध्ये समोर नाही दिसलो, तर बाबांना सुद्धा चिंता वाटते की माझा मुलगा किंवा माझी मुलगी आज कुठे आहे, रावणाच्या जंगलात तर नाही गेली, रावणाकडे तर नाही गेली, अशी बाबांना सुद्धा फिकर आपल्याविषयी राहत असते. म्हणून बाबांनाही चिंता नको यासाठी बाबा म्हणतात मुलांनो नेहमी माझ्या समोर येऊन मुरली ऐकली पाहिजे. मला ह्या गोष्टीचं फार कौतुक वाटतं की ही टीव्हीवर मुरली ऐकणं, मोबाईलवर मुरली ऐकणं म्हणजे खरं ही 2 नंबरची स्टेज आहे. बाबांच्या क्लासमध्ये येऊन मुरली ऐकणं म्हणजे ही 1 नंबरची स्टेज आहे. आता फार मुलांना काही प्रॉब्लेम असेल तर त्यांनी टीव्हीवर मोबाईलवर मुरली ऐकली तरी चालेल, परंतु तसं बाबांचं श्रीमत काय आहे की मुलांना बाबांच्या सेंटरवर येऊनच बाबांच्या समोर ती मुरली ऐकली पाहिजे, नाहीतर मग बाबांना सुद्धा फिकर असते आपल्याबद्दल. दुसरी गोष्ट बाबा सांगतात की मुलांनो तुमच्यामध्ये अहंकार कधी यायला नको. अहंकार काय करतो? केलेल्या सर्व कमाईवर पाणी फिरवतो, झालेली कमाई सगळी चट खाते में. म्हणून आपल्याला आपल्या ज्ञानाचा, आपल्या बुद्धीचा, आपण केलेल्या सेवेचा, आपण केलेल्या कर्तव्याचा, आपण कधी बाबांच्या कार्यामध्ये काही दिल्याचा कधीच अहंकार येता कामा नये. कारण जे काही आहे ते सर्व बाबांचं आहे आणि आपण बाबांनी दिलं म्हणूनच आपण करू शकतो. आपल्यामध्ये ज्ञान सांगण्याची जरी कला असेल तरी ती सद्बुद्धी देखील देणारा बाबाच आहे. म्हणून जे काही आपण करतो ते नेहमी हे बुद्धीत ठेवा, करण करावनहार बाबा आहे आणि मी फक्त करण्यासाठी निमित्त आहे. बाबा आज विशेष आपल्याला वरदान सुद्धा सांगतात की व्यर्थाला समर्थ बनवा. जे अशुभ आहे त्याला शुभ भावना आणि शुभ कामना जर ठेवल्या तर कोणतीही असमर्थ गोष्ट तुम्ही समर्थकडे नेऊ शकता, म्हणजे परिवर्तन करू शकता. म्हणून बाबा मुलांना सांगतात की बाबांचं श्रीमत काय आहे? जे वाईट पाहता, जे ऐकता, जे तुम्हाला दिसतं तर त्याला बघून सुद्धा न बघितल्यासारखं करा. बाबा नेहमी मराठीत हिंदीत सांगतात, सुनते हुए भी नाही सुनो. तर जरी पाहिलं तरी असं समजा की मी काहीच पाहिलं नाही, आणि कधी ऐकायला जरी आलं तरी असं समजा की मी ते ऐकलंच नाही. आपला दृष्टिकोन नेहमी चांगला ठेवा, भाव नेहमी चांगला ठेवा, म्हणजे आपली मनोवृत्ती जर परिवर्तन झाली तर आपले व्हायब्रेशन समोरच्याच्या वृत्तीला सुद्धा परिवर्तन करतात. आणि बाबा यालाच खरं जीवनदान असा शब्द वापरतात. बाबा म्हणतात जर संकल्पामध्ये एकाग्रताची शक्ती जर छान असेल, म्हणजे जर पॉवरफुल असेल तर तुम्ही खूप कमी वेळामध्ये जास्त कार्य करू शकता. ओम शांती.